बरोबर तीस वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी एक अफवा पसरली होती, गणपती बाप्पा दूध पितात. आणि गणपती बाप्पांच्या प्रत्येक मंदिराच्या बाहेर प्रचंड मोठ्या रांगा लागल्या होत्या. आपली सर्व कामं सोडून, घरदार सोडून लोक हातामध्ये दुधाची वाटी आणि चमचा घेऊन गणपती बाप्पाला दूध पाजण्यासाठी त्यांच्या मंदिराच्या बाहेर रांगा लावून उभे होते. मुंबई, महाराष्ट्र, अख्ख्या देशात ही अफवा वाऱ्यासारखी पसरली होती. म्हणजे आपल्याला विश्वास ठेवणं कठीण होईल की त्यावेळेला ना मोबाईल होता ना इंटरनेट होतं, तरी सुद्धा माउथ पब्लिसिटी, प्रत्येक जण प्रत्येकाला सांगत होता गणपती बाप्पा दूध पितात, गणपती बाप्पा दूध पितात. आणि लोक वेड्यासारखी गणपती बाप्पांच्या मंदिराच्या बाहेर तासन तास रांगा लावून उभी होती. प्रतीक्षा नगर सायन येथील एका मंदिराच्या बाहेर स्वयंसेवक म्हणून काम करण्यासाठी मीही त्यावेळेला त्या रांगा म्हणजे ती गर्दी मॅनेज करण्यासाठी गणपती बाप्पांच्या बाजूला, त्या मूर्तीच्या बाजूला आम्ही उभे होतो. आमचं ते मंडळ हे त्यावेळेला नोकरी नसलेल्या, म्हणजे आम्हाला उडण टप्पू असं संबोधलं जायचं की टप टपोरी असं संबोधलं जायचं. अशा अशा मुलांचा ते मंडळ होतं, अशा मुलांनी स्थापन केलेलं ते मंडळ होतं. आणि ज्या वेळेला आम्ही सर्व त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या बाजूला उभे राहून सत्य पाहत होतो, तासन तास आम्ही पाहत होतो की लोक चमचा घेऊन गणपती बाप्पाच्या सोंडेजवळ नेत होते, त्यातलं थोडंसं दूध आतमध्ये शोषलं जात होतं आणि बाकीचं दूध पडत होतं. मग तिथे ती जी सो कॉल्ड टपोरी, सो कॉल्ड अशिक्षित अशा मुलांची चर्चा सुरू झाली की यार हे तर होतच आहे, हे तर नॉर्मली होत राहतं सातत्याने. जर आपण चमचा एखाद्या दगडाजवळ पाणी घेऊन गेलो, चमच्याने पाणी पाजायचा प्रयत्न केला तर ती ती भिंत, तो दगड ते शोषून घेतो. ही अक्कल त्यावेळच्या त्या मुलांमध्ये होती. आणि हीच त्यावेळच्या पंधरा वर्षाचा असेल मी त्यावेळेला, की ही चौकस बुद्धीने विचार करण्याची ताकद ही मला त्या समाजाकडून, त्या मंडळाकडून मिळाली. मग आमच्यातल्या एकाने चमच्याभर पाणी बाजूच्या भिंतीला लावून पाहिलं आणि त्या भिंतीमध्येही ते पाणी शोषलं गेलं. तर ह्यातून म्हणजे त्या मंडळाचा आभार आहे, त्या मुलांचा आभार आहे, त्यांना सलाम आहे की म्हणजे शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक बुद्धिमत्ता नसेल पण समाजात वावरल्यामुळे एक चौकस बुद्धी आली होती, जी चौकस बुद्धी मलाही त्यावेळेला मिळाली आणि त्या चौकस बुद्धीने विचार करण्याची क्षमता प्राप्त झाली, जी प्रत्येकाला व्हायला पाहिजे, प्रत्येकामध्ये असायला पाहिजे. शिक्षण किती असो, शिक्षण कमी जास्त असू शकतं, पण बुद्धीचा वापर हा चौकसपणेच व्हायला पाहिजे. आपण आजही घाबरतो, सत्य बोलायला घाबरतो. तुम्ही आम्ही असेल, कोणी असेल, आपल्याला माहित असतं सत्य काय, खोटं काय, काय ह्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे हे सर्वांना माहित असतं, पण लोक बोलायला घाबरतात आणि त्याचाच फायदा घेऊन अशा अफवा पसरत राहतात. तुमच्या आमच्यावरती असे अफवा पसरवणारे शासन करत राहतात. जोपर्यंत अशा अफवा पसरत राहतील, जोपर्यंत आपण आपल्या बुद्धीला ज्ञानाचं, विज्ञानाचं अमृत पाजणार नाही, तोपर्यंत गणपती बाप्पा हे दूध पिणार आणि माणूस गाईचं मूत पिणार, एवढं मात्र नक्की. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सर्वांना सुबुद्धी द्या. गणपती बाप्पा मोरया.